जयंतीच्या या पवित्र दिवशी या जावलीचा बाल हनुमान, ज्याच्या गळ्यात ही लोकशाहीची वीणा मी आता 4 जूनला देणार आहे, ते शशिकांतजी ज्यांच्या समक्ष येणार आहे आणि ज्यांच्या नावात जय आहे ते जयंतराव, ज्याच्या वडिलांच्या नावात जयवंत आहे तो शशिकांत बापूजी सदाशिव, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी उभा आहे. शरदराव म्हणले, Shashikant Sharadrao Sadashiv Shrinivas, yes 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 yes. ही समिंदरा, येस. नंबर 3 आहे. पहिला आमदार बसलाय, दुसरा आमदार इथं आहे, 3 वेळचा खासदार इथं आहे. बघायचं, पहिला थोरवडे, नंतर महाराज आहे, नंतर शशिकांत आहे. इकडं नाही बघायचं नाही. 1 2 3, उभा 1, आडवे 2, गाठीचे 3. आमच्या गावात बघा, गायची शिंगे 4, समई 5, उलटे 3 6, गुरुवारचे शिंग 7, समई 8, संध्येची बळी 9, एका भुज 10. मराठी शाळा, शाळा मारती नाही बरं का, एकच मास्तर 4 वर्ग, पहिली इकडं, दुसरी इकडं, तिसरी, चौथी. पहिलीला गुपचूप नाही तर बघ आणि इकडे गोमचिड, दुसरीला अ ब कड, तिसरीला इतिहास, शिवाजी महाराज जन्म कुठं झाला, चौथीला गणित, लघ होती लघ, त्याला गेलेलं परोपकार हे पुण्य, परपीडा हे पाप. श्री संत तुकाराम, वय वर्ष 6. खूप कोण तुकाराम धनावडे माहिती आहे मला. मेळा मोहाट पोलाचं तार आली मला. बापू धनावडे नंदरामचे क्रांती कांतीलाल आयला म्हणजे कळाले बाबा. अहो म्हणजे पाहिजे होतं आज ही जावली मला घावली तुम्हाला सावली, आता पावली म्हणलं पाहिजे.
पारा असतो का पारा विठ्ठल देवळात? सदाशिवराव बापू, पारा असतो का नाही? आणि विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. एक म्हातारा शेजार मामा ते विठ्ठल विठ्ठल, एक पोरग येतं शशिकांत मिळून, ते पाया पडतं. मग ते म्हातारा आपला पटका काढतो, ते पोरगा आपली टोपी काढतं, ते पोरग त्या शेजार मामाच्या पाया पडतं, पुन्हा ते पटका घालतो, विणा त्याच्या पायात, ते म्हातारा त्या पोराच्या पाया पडतो. पोराच्या नाही, विण्याच्या पाया पडतं. आता ही वीणा मी शशिकांतच्या गळ्यात घालणार आहे आणि तुमच्या वतीनं पाया पडणार आहे, एवढं सांगतो. आपला माणूस आहे, मग त्यानं काय तर 90%. त्याचं कारण असं आहे, 22 लाख 33 लाख लोकवस्ती, 22 लाख मतदार, 1356 वाड्या गावं, 2300 बूथ, 150 किलोमीटर असं शिरवळ ते मालखेड, नवजा ते मासुर्ण 125 किलोमीटर, माणसं उभी झाले 23, आपला नंबर 3. पहिले शरदराव, दुसरे जयवंतराव, तिसरे शशिकांत. आम्ही आपल्या लहानपणी लागली हे काय आगी गाडी खेळू, झुक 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 माग झुक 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 आगीने गाडी, धुराच्या रेषा हवेत गाडी, पळती झाडे पाहूया आणि मामाच्या गावाला जाऊ. भोमगावाचं पोरग मुंबईला जाऊन शिकलं, बापानं वाढवलं, चुलत्यानं वाढवलं आणि कॉलेजमध्ये जनरल क्रिकेट झाला. अरे का पहिला उजेड होता. मग अशी कोणते म्हणलं, युवा नेते बापू. अहो दिवा येऊन दीपक आहे, दिवा नेते म्हणायचे, आपला माणूस आहे. तेव्हा जावलीकरांना माझी विनंती आहे, त्या दिवशी 1 अधिक 10 चला रे, 11 जण जायचं, ज्यानं नेलं तर मागं उभं राहायचं, 10 उठवायचं बटन. तुतारी हातात घेतलेला माणूस सर्जा मिशीवाला, एवढं लक्षात ठेवा. बघा बघा, हे बघ. आपला माणूस निवडून आला पाहिजे. आणि मग 4 जून गुलाल आणि बुक्का सुद्धा. मग म्हणलं, जय जय रामकृष्ण हरी बुक्का. आणि का जोपर्यंत ते कीर्तन असतं काल्याचं तोपर्यंत कुणी काय मुठ भरून टाकतं, कुणी काय मुठ भरून टाकतं. आणि जेव्हा ते फुटतं तेव्हा खाली चादर घालत्या. जोपर्यंत आपण आत टाकतो की माझं चिरमुर, माझे शेंगा, माझं येलदोड, माझं मनुक असतंय, पण फोडल्यावर समाजाचं जे आपण गोळा केलं सर्व नेतृत्वाने गेली 25 वर्ष, 10 जून 1999 शिवतीर्थ, वाड्याला चौकटी पडल्या, काय पडल्या, काय दारं मोडली, पण आपला बुलंद दरवाजा आहे उत्तरेला. हा शशिकांत गेले कित्येक वर्ष आपली सेवा करतोय. 15 वर्षाने माघारी आला तुमच्या रानात. आणि का आपण साहेब कुठं होता? बरोबर होतो. आता काय झालं? आलो इकडं, द्या मत नोंदवा. आता शिक्का नाही, मुक्का नाही, तो मुक्का. रामकृष्ण हरी. असं बोलत की आनंद आहे यामध्ये. ताई, सगळे ताई माई जावलीची बाई कर्तबगार आहे. माझा मामा सावरला होता, कानात बुगड्या, नाकात नथ हलती. जावई आला की नुसतं घोडं कुठं बांधू, घोडं कुठं बांधू. मामी मध्ये बांधत लिंबाला. आपल्या माणसाला बोलायला संधी नव्हती. टावर उभा केला, टावर. घाबरू नका. शशिकांतच्या रूपानं एक संधी प्राप्त झाली. मी सनदी होतो, सनदी म्हणजे IAS वगैरे. मला संधी मिळाली, मी ती राबवली. तुमच्या पदरावर टाकताना टाकलं. मेळा पूल असू द्या, टावर असू द्या, वावटेपर्यंत गेलोय. जीडी कदम असू द्या, धोंडराम कदम असू द्या, बाबासाहेब सावखेडकर असू द्या, लालसिंगराव असू द्या, सदाशिवराव असू द्या, हे आमचे लेकरं, काही बाप काही लेकर. आनंद होता. आता नव्यानं उभं राहायचं, शशिकांतला आशीर्वाद द्यायचा. आयाबाई पोरांनी हात धरायचा, बारकांनी पाया पडायचं. बारकांनी मामा हाय तुझ्या संग, आईला बोला तो मत द्या. मराठी पाऊल पडते पुढे, वाजती तोफांचे चौकडे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद.